सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथले रहिवासी मारुती शांताराम वरकड वय 56 हे सध्या कागल नगर परिषदेत शिक्षण विभागामध्ये कामाला होते. बुधवारी रात्री मारुती यांनी कागलमधील मुरगुड फाटा या ठिकाणी असणाऱ्या विहिरीमध्ये उडी मारून आत्महत्या केली. आज सकाळी 10:30च्या सुमारास त्यांचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आला. हा मृतदेह बाहेर काढण्यात सुनील कांबळे, कृष्णात सरोटे, अमर पाटील, प्रथमेश येरुडकर, आविश गुडाळकर, शैलेश हांडे, सूरज पाटील आणि स्कुबा ड्रायव्हर दिनकर कांबळे यांनी मोलाची कामगिरी बजावली.